वेडी ताई. गावातल्या एका छोट्याशा घरात ताई म्हणजे सरिता आणि तिचा भाऊ मुकुंद राहत होते. आई-वडील गेले होते त्यांचं वय 2च वर्षांचं असताना. ताई वयाने 10 वर्षांनी मोठी होती. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर तिने संसाराची जबाबदारी लहान वयातच उचलली होती. सगळं गाव तिला वेडीताई म्हणायचं. कारण ती स्वतःसाठी कधीच जगली नाही. तिला स्वतःच्या आयुष्याचं काही भानच नव्हतं. तिचं फक्त एकच स्वप्न होतं, मुकुंदला मोठं, सुखी आणि शिकलेलं पाहायचं. शाळेतून आली की कपडे धुणं, जेवण बनवणं आणि शेतीच्या कामाला मदत, हाच तिचा दिनक्रम. मुली कॉलेजमध्ये जात असताना ती बाजारात भाजी विकत असे. ताई, तू काहीतरी कर, लग्न तरी कर, असं सगळे सांगत. पण तिचं एकच उत्तर असायचं, माझा मुकुंद मोठा झाल्याशिवाय मी काही करणार नाही. मुकुंद शिकला, मोठा झाला, इंजिनिअर झाला. त्याला शहरात नोकरी मिळाली. ताईचा चेहरा आनंदाने उजळला. तिच्या आयुष्यातलं प्रयोजन पूर्ण होत होतं. ताई, आता मी तुला इकडे घेऊन जातो. चांगलं घर घेऊ. तू खूप काम केलंस, आता माझी जबाबदारी. ताई हसली, पण तिचं हसू थोडं थांबलेलं होतं. माझं गाव, माझी जमीन, हेच माझं सगळं आहे. तू जा, पण एक वचन दे, दर महिन्याला एक पत्र लिहिशील. मुकुंद गेलाही. सुरुवातीला पत्रं आली, मग फोन आले. हळूहळू फक्त सणासुदीला फोन यायचा. ताई वाट पाहत बसायची. दरवेळी वाड्यात रांगोळी काढायची, पक्वान्नं करायची आणि मुकुंद येईल या आशेने दरवाजा उघडाच ठेवायची. काही वर्षांनी मुकुंदचं लग्न झालं. बायको रिया शहरातली होती. तिचं गावाकडचं काही प्रेम नव्हतं. तुझी ताई गावात एकटी राहते, का नको इकडे घेऊन यायला, असं विचारल्यावर रियाने फक्त नाक मुरडली. मुकुंद गप्प बसला. त्या दिवशी ताईने स्वतःशी बोलत स्वतःलाच शांत केलं, माझा मुकुंद सुखात आहे, तेच पुरेसं आहे. एक दिवस गावात पोस्टमन आला. ताईकडे एक पत्र होतं. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, कधी आनंद, कधी भीती. पत्र उघडून तिने वाचलं. ताई, मी आता अमेरिकेला चाललोय. राहणं, काम सगळं तिथेच असणार. वेळ मिळेल तेव्हा भेटू. काळजी घे. तिच्या डोळ्यात अश्रू गळाले, पण ओठांवर हसू होतं. माझा मुकुंद आता परदेशात किती मोठा झालाय.
त्यानंतर पत्रही बंद झालं. ताईची वाट पाहणं मात्र कधीच थांबली नाही. ती दररोज घराची झाडू मारायची, अंगण सजवायची आणि देवासमोर दिवा लावून म्हणायची, माझा मुकुंद सुखात असू दे. एक सकाळी गावकऱ्यांनी ताईचं घर उघडून पाहिलं. तिचं शरीर शांतपणे झोपलेलं होतं, जणू झोपेत गेल्यासारखं. डोळ्यांवर चष्मा, समोर एक जुनी वही. त्यात मुकुंदची सर्व पत्रं जपून ठेवलेली होती. एक शेवटची ओळ तिने लिहिलेली होती. माझं जीवन संपलं, पण मी सुखी आहे, कारण माझा मुकुंद मोठा झाला. मी वेडीच होते, पण प्रेमासाठी वेडं असणं काही चूक नाही. त्या दिवशी मुकुंद अमेरिकेत एका मोठ्या गाडीखाली अडकून होता. त्याला फोन आला, तुझी ताई गेली. फोन खाली पडला. कितीतरी वेळ तो गप्प बसून राहिला. त्याच्या मनातल्या आठवणी तुफानासारख्या धडकू लागल्या. तिचं धावपळ करणं, स्वयंपाक करणं, कपाळावरचा घाम पुसत त्याच्या परीक्षेची तयारी करणं आणि तिचं हेच हसणं, जे त्याच्या प्रत्येक यशामागे असायचं. तो गावात आला. ताईच्या खोलीत गेला. समोर वही होती. तिला शेवटी भेटायचं होतं, पण ती वाट पाहून थकली होती. तो वही उघडून एक शेवटचं पान लिहून गेला. ताई, मी चुकलो. तुझं प्रेम समजायला उशीर झाला. तू वेडी नव्हतीस, तू देवदूत होतीस. आता दर दिवशी, प्रत्येक यशाच्या क्षणी मी तुझ्या आठवणींना मिठी मारीन.